नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. व्हिडिओ ते नसाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
शिवानीला चक्क आता पोलिसांनी ठोकल्या बेड्या. तर नेमकं काय घडतं त्याला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपल्या सावलीने सगळीकडे शिवानीच्याबद्दल सगळी काही माहिती काढलेली असते आणि सोबतच तिच्या ड्रायव्हरची देखील ती माहिती काढत असते. कारण की सावलीला एकच गोष्ट हवी असते की ज्या प्रकारे त्या मुलीचा खून झाला या सगळ्याच्या पाठीमागे नेमकं कोण होतं. तर आता मेंद्रे कुटुंबाला पूर्णपणे समजलेलं असतं की शिवानीने किती मोठा फ्रॉड केला आहे त्यांच्यासोबत आणि तिने किती मोठं चीट केलं यांना. तर तुम्ही पाहिलेच असेल की शिवानी चक्क मेंद्रेंच्या घरी जाऊन सगळ्यांची माफी मागायला सुरुवात करत असते. पण त्यावेळेस देखील मात्र शिवानीला कोणी देखील माफ करण्यासाठी तयार नसतं, कारण की सगळ्यांनी शिवानीला चांगलंच ओळखलेलं असतं. पण या सगळ्याच्यामध्ये मात्र ऐश्वर्या अशी सापडते की ऐश्वर्याला सगळी काही कल्पना असून ऐश्वर्याने घरच्या घरच्यांना सांगितलेलं नसतं, त्याच्यामुळे सगळेजण तिच्यावरती खूपच चिडलेले असतात. पण हे सगळं होत असताना मात्र ऐश्वर्याला सगळेजण ओरडतात आणि म्हणतात की तुला एवढं देखील अक्कल नव्हती का आमच्या घरच्यांना देखील थोडंफार सांगण्याची, कारण की आम्हाला घरामध्ये थोडी जरी हिच्याबद्दल कल्पना असती तर आम्ही हिला घरात येऊनच दिलं नसतं. तर शिवानी ज्यावेळेस घरी येते त्यावेळेस मात्र सारंग टेन्शनमध्ये असतो की सावली अखेर गेली कुठे असेल. तर सारंगला माहीत नसतं की सावली कुठे गेली, पण सावली न सांगता देवासोबत शिवानीच्या ड्रायव्हरचं सगळं काही लोकेशन शोधत असते आणि त्या खुनाचा सगळा काही शोध आणि तपास घेत असते. कारण की आता तुम्हाला माहीतच असेल की जगन्नाथांनी सांगितलेलं असतं की सारंगवरचं संकट अजूनपर्यंत टळालेलं नाही आहे, पण संकट चक्क आता घरातच घुसलेलं असतं. कारण की शिवानी घरात जाऊन सारंगला सगळ्यांसमोर माफी मागत असते, त्यावेळेस मात्र शिवानी सगळ्यांसमोर सारंगला म्हणते की मला तू आवडतोस सारंग. पण त्यावेळेस मात्र हे सगळं ऐकल्याच्या नंतर सारंग चिडणं हे साहजिकच असतं. तुम्ही पाहिलंच असेल की सारंग कशा प्रकारे शिवानीवरती चिडतो आणि सांगतो की सावली माझ्यासाठी बेस्ट आहे. पण त्यावेळेस मात्र शिवानी म्हणते की सगळ्याच मेंदळे कुटुंबांना की सावली तुमच्यासाठी बेस्ट नाही आहे, सावलीमध्ये कोणते देखील गुण आणि क्वालिटी देखील नाही आहे, ते सगळं माझ्यासाठी आहे, मी सारंगची बायको म्हणून बेस्ट शोभेल, त्याच्यामुळे तुम्ही मला सारंगला माझ्या ताब्यामध्ये द्या. पण हे सगळं ऐकून मात्र तिलोत्तमाला देखील राग येतो. तिलोत्तमा देखील म्हणते की शिवानी तुझी लायकीच नाही या घरामध्ये उभी राहण्याची देखील. पण त्यावेळेस मात्र तुम्हाला माहीतच आहे की शिवानी असे तसे विचार करत नसते. शिवानीकडे सगळे काही डॉक्युमेंट्स आणि पेपर्स देखील असतात की सारंगने सह्या केलेले. पण त्यावेळेस मात्र एवढं सगळं घडल्याच्या नंतर देखील तुम्हाला माहीतच आहे की शिवानी अशी तशी सारंगला सोडणार नसते. त्याच्यामुळे शिवानी सगळ्यांसमोर तिचं रौद्र अवतार आणि रूप दाखवते आणि सगळ्यांना म्हणते की सारंगने सह्या केलेले पेपर्स माझ्याकडे आहे, त्याच्यामुळे मी तुमच्या सगळ्यांना रस्त्यावरती आणू शकते. आणि त्याच वेळेस मात्र तिलोत्तमा म्हणते की बास झालं शिवानी, खूप तुझं म्हणणं ऐकलं आणि खूप तुझं बोलणं देखील ऐकलं, कारण की तुला जर सारंगला मिळवायचं आहे आणि त्याच्यासाठी तू आम्हाला रस्त्यावरती आणायला निघाली, तुझ्यासारखं एका रातीमध्ये आम्ही मोठे नाही बनलो, त्याच्यामुळे आम्ही खूप सारे कष्ट आणि काबाड कष्ट करून मोठे झालेले आहेत आणि तुझ्याकडे जरी सारंगने सह्या केलेले पेपर असतील तरी त्याचा देखील आम्ही शोध चांगलाच घेऊ, ते पेपर सह्या करून तुझ्यापर्यंत आले कसे आणि सारंग तिथपर्यंत पोहोचला कसा काय, कारण की या सगळ्याच्या पाठीमागे ही सगळी ऐश्वर्याची खेळी असते. पण आता सगळं काही त्यांच्या अंगलट आलेलं असतं, त्याच्यामुळे ऐश्वर्याला काहीच बोलता येत नसतं. आणि शिवानीने आता सगळ्यांसमोर असं सांगितलेलं असतं की सारंग तिला आवडतो आणि तिला जे हवं ते ती मिळवतेच, कारण की तिला कुठल्या देखील परिस्थितीमध्ये सारंग तिला हवा असतो. त्याच्यामुळे ती म्हणत असते की लग्न केलं तर मी सारंगसोबतच करेल आणि जर सारंग मला नाही भेटला तर तो तुमच्या कोणाला देखील मी भेटू देणार नाही, कारण की आजपर्यंत आयुष्यामध्ये मला जे जे लागले ते सगळे मी मिळवतच आलेले आहे. त्याच्यामुळे मी थोडा देखील मागचा पुढचा विचार करू शकत नाही आणि सारंगला मिळण्या मिळवण्यासाठी मी कोणत्या देखील थराला जाऊ शकते. आणि ज्या क्षणी हे सगळं मेहेंदळे कुटुंब ऐकतं त्या क्षणी मेहेंदळे कुटुंब मात्र हादरून बसतं, कारण की मेहेंदळे कुटुंबाला कळतं की सारंगला काय साधीसुधी मुलगी अप्रोच करत नाही आहे. कारण की सारंगला शिवानी एवढं प्रेम करत असते सारंगवरती की सारंगला ती कुठल्या देखील परिस्थितीमध्ये जायला आणि घेऊन जायलाच आलेली असते. त्यावेळेस मात्र सगळेजण म्हणत असतात की शिवानीला घराच्या बाहेर काढा आणि शिवानी म्हणते की एक सेकंड, मी ह्या घराच्या बाहेर तेव्हाच जाईल जेव्हा सारंग माझ्यासोबतच येईल. त्यावेळेस मात्र सारंग हात जोडून विनंती करत असतो की शिवानीला प्लीज तू इथून जा, आम्हाला कोणतं देखील वेगळ्या प्रकारचं ॲक्शन घ्यायला लावू नको. तर एकीकडे आता देवा आणि सावली दोघेजण देखील मेहेंदळे कुटुंबाच्या पॅलेसच्या बाहेर पोहोचलेलेच असतात आणि तो ड्रायव्हर देखील त्याच ठिकाणी असतो. तर त्या ड्रायव्हरला आता देवा पकडतो आणि मित्रांनो ह्या ड्रायव्हरने एवढा घाण काम केलेलं असतं की चक्क त्या मुलीचा खून करण्याच्या पाठीमागं ही शिवानी आणि हा ड्रायव्हर खूप मोठा सापळा रचलेला असतो यांनी, आणि त्या सगळ्यामध्ये सारंगला यांनीच अडकवलेलं असतं. पण आपल्या सावलीच्या कृपेने आणि म्हणजेच आपल्या सावलीच्या युक्तीने आणि देवाभाऊच्या सपोर्टने आणि सगळ्यांच्या सपोर्टने आपला सारंग सुखरूपरित्या बाहेर आलेला असतो त्या वकिलाच्या मदतीने. पण मित्रांनो खरा त्या मुलीचा खुनी कोण आहे आता हे बाहेर येणार असतं आणि हे सगळं आपली सावलीच बाहेर आणत असते. आणि त्याच्या अगोदर मात्र मेहेंदळे कुटुंबाला समजलेलं असतं की शिवानी कोणत्या देखील परिस्थितीमध्ये सारंगला मिळवेल. पण तुम्ही पाहिलंच असेल की सारंगचा आपल्या सावलीवरती किती प्रेम असतं, त्याच्यामुळे सारंग देखील शिवानीला अशा प्रकारे सडेतोड उत्तर देतो आणि सांगतो की माझ्या सावलीची नखाची देखील तुझी सर नाही आहे, कारण की सावली अशी मुलगी आहे की तिची सौंदर्याची व्याख्याच पूर्णपणे वेगळी आहे, म्हणून ती मला सगळ्यात जास्त आवडते. त्याच्यामुळे तुझी व्याख्या सौंदर्याची अशी आहे की तू बाह्य सौंदर्याला जास्त मोल देते, पण माझी सावली अशी नाही आहे, कारण की तिच्या मनामध्ये जी काय रिस्पेक्ट, भावना, आदर, प्रेम सगळं काय आहे ना त्या बाबतीत तू तिच्यासमोर शून्य आहेस. हे सगळं ऐकल्याच्या नंतर शिवानीचा खूप मोठा अपमान झालेला असतो आणि साहजिकच आहे की शिवानीला राग येणारच आणि त्याच प्रकारे शिवानीला खूप राग येतो सारंगचा. त्याच्यामुळे शिवानी आता सारंगला मिळवण्याच्या पाठीमागे लागलीच असते. पण शिवानीला माहीत नसतं की तिने केलेल्या चुका सगळ्या काही तिच्याच अंगलट येणार आहेत, कारण की देवाने आणि सावलीने दोघांनी पण त्या ड्रायव्हरला शोधून काढलेलं असतं आणि त्या दोघांचं देखील एकच टार्गेट असतं की त्या ड्रायव्हरकडून सगळी काही माहिती उकळवायची आणि त्या मुलीचा खून कुणी केला होता ते सगळं काही बाहेर काढायचं. आणि तुम्हाला माहितीच आहे की हे सगळं करण्याच्या पाठीमागे आता किरणने देखील यांना चांगल्या प्रकारे मदत केलेली असते, कारण की किरणने ज्यावेळेस मात्र आपल्या सगळं काही किरण यांना माहिती शेअर करत असते त्याच्यामुळे ही शिवानी आता उघडकीस यायला हळूहळू सुरुवात झालेली असते. आणि ज्या प्रकारे तुम्ही पाहिलंच असेल की बिचारा स्वराचा म्हणजेच मर्डर केला होता, पण त्या सगळ्याच्या पाठीमागे कोण असते, कारण की ही सगळ्याच्या पाठीमागे शिवानी असते आणि शिवानीसोबत तो ड्रायव्हर असतो, कारण की त्या ड्रायव्हरचं लोकेशन सापडलेलं असतं, त्याच्यामुळे आता हिला पकडणं खूप इझी झालेलं असतं. पण तुम्हाला माहीतच आहे की शिवानी कारखानीस एवढी इझी आणि सहजासहजी यांना भेटणार नाही आहे आणि या जाळ्यामध्ये अडकणार देखील नाही, कारण की तिने खूप भयानक आणि पुढचा प्लॅनिंग केलेला असतो. जरी ड्रायव्हर सापडला तरी तिला माहीत असते की ती स्वरा तिच्या कंपनीमध्ये काम करते आणि ती तिचा खून का करेल. पण तुम्हाला माहीत आहे का किरणने सगळी काही माहिती आता देवाभाऊला देखील प्रोव्हाइड केलेली असते आणि सोबतच तुम्हाला माहितीच आहे की आपल्या बबलूला देखील सगळी माहिती शेअर करत असते. त्याच्यामुळे ह्या शिवानीचा आता पर्दाफाश व्हायला सुरुवात झालेली असते. पण सगळ्यात मोठी आणि मेन चूक हीच होती की मेंदळे कुटुंबाने किती जरी प्रयत्न केले शिवानीला पूर्णपणे नष्ट करायचे, पण मेंदळे कुटुंबातीलच अशी लोकं देखील आहेत ती पूर्णपणे शिवानीला सपोर्ट करत आहेत. त्याच्यामुळे आता शिवानीला हरवणं एवढं सोपं नाही जाणार सारंगला आणि मेंदळे कुटुंबाला, कारण की ऐश्वर्या, राजकुमार हे सगळे शिवानीला भेटलेले असतात आणि ते पैशाच्या जीवावरती सगळ्या काही उड्या मारत असतात. आणि तुम्हाला माहिती आहे की शिवानीकडे जे काही पेपर असतात त्याच्यामुळे शिवानीने सारंगला हे देखील सांगितलेलं असतं की तुझ्याकडे जे काही माझ्याकडे पेपर आहेत त्याच्यामुळे मी तुझी किंमत ठरवू शकते आणि तुला मी विकत देखील घेऊ शकते. पण मित्रांनो, आपला सारंग एवढ्या सहजासहजी कोणाच्या देखील हातामध्ये जाणार नाही याची खात्री देखील तुम्हाला चांगल्याच प्रकारे आली असेल. त्याच्यामुळे सारंगला माहीत असतं की ह्या शिवानीने किती जरी प्रयत्न केले तरी देखील आपण हिला सोडायचं नाही. आणि मित्रांनो, फायनली सावली सगळे काही पुरावे गोळा करून घेऊन येते आणि सोबत आता पोलिसांची टीम देखील येणार आहे. म्हणजेच आपला देवाभाव तर सावलीच्या सोबत असतोच कायम, त्याच्यामुळे आता एवढं मोठं संकट देखील सावली आता अशा प्रकारे सारंगच्या जीवावरचं हेटाळून लावणार आहे की त्यामध्ये ही शिवानी चांगलीच अडकणार आहे. आणि शिवानी कारखानीसला चक्क आता पोलीस पुढे बेड्या ठोकताना तुम्हाला दिसतील. पण मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की शिवानी कारखानीस किती श्रीमंत असते आणि तिची पोच कुठपर्यंत असते, त्याच्यामुळे ती काही जरी केल्या तरी बाहेर येणारच आणि तिने ठरवलेलं असतं की ती कुठल्या देखील परिस्थितीमध्ये सारंगला मिळवूनच राहणार. आणि तुम्हाला माहीतच आहे की ती शब्दाला पक्की आहे, त्याच्यामुळे ती सारंगला मिळवायला देखील मागचा पुढचा विचार करणार नाही आहे. पण मित्रांनो, पुढची तुम्हाला एक छोटीशी टिप्स आणि अपडेट सांगतो, कारण की शिवानी कारखानीसला पोलीस अटक करतात, पण पुढे तुम्हाला शिवानीचं आणि सारंगचं लग्न देखील पाहायला भेटू शकतं. कारण की तुम्ही म्हणसाल हे काय नवीनच ऐकतोय, पण मित्रांनो उद्या संपूर्ण अपडेट येईल, त्यावेळेस तुम्हाला देखील धक्काच बसेल. त्यावेळेस तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करा. आणि हो मित्रांनो, तुमच्या सगळ्यांना माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. खूप मजा करा, खूप धमाल करा आणि पुढच्या नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
तर इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओच्या खाली अजिबात देखील कमेंट करायला विसरू नका आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या व्हॉट्सअप चॅनलची लिंक आहे, तर लवकरात लवकर क्लिक करा आणि आपल्या व्हॉट्सअप चॅनलला जॉईन व्हा, कारण की या ठिकाणाच्या अगोदर देखील तुम्हाला त्या ठिकाणी सगळ्या काही अपडेट पाहायला भेटेल. तर लवकर जॉईन व्हा. धन्यवाद.